नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. तर आपल्या बऱ्याच अशा भगिनींना ही अडचण येत आहे की नवीन अपडेटमध्ये जे आपण पोषण ट्रेकर ओपन करत आहोत तर लॉगिनच्या ठिकाणी किंवा फॉरगेट एम पिन म्हटलं आहे त्या ठिकाणी जाऊन देखील बऱ्याच अशा अडचणी येत आहेत. तर अशा प्रकारे तर आपल्याला या ठिकाणी बघा फॉर एम पिन म्हटले बघा पासवर्ड, तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपलं जे आपण मोबाईल नंबर वापरत आहात तर ते मोबाईल नंबर आपल्याला अगोदर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा गेट ओ टी पी म्हटलं आहे, या ठिकाणी आपल्याला ते क्लिक करून घ्यायचं आहे. तर आपल्याला एक ओ टी पी अंक प्राप्त होणार आहे चार अंकी, तर तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. टाकून झाल्यानंतर आपल्याला इथं तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून घेतल्यानंतर आपल्याला इथं जे व्हेरीफाय अँड प्रोसीड म्हटलं बघा या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. तर ह्या ठिकाणी आपण जो आपल्याला ओ टी पी प्राप्त झाला आहे तर तो ओ टी पी देखील आपण पिन म्हणून वापरू शकतो किंवा जर आपल्याला आवडेल म्हणजे आपल्याला जे योग्य वाटेल ते आपण इथं एम पिन तयार करू शकतो. तर मी इथं नव्याने एम पिन तयार करून घेतले आहे. एम पिन ही आपण तयार करू इथं आपल्याला तयार करून घ्यायची आहे किंवा आपण तो जो आलेला ओ टी पी आहे तो देखील आपण वापरू शकतो. पण इथं मी नव्याने तयार करून घेतला आहे आणि तोच एम पिन इथं आपल्याला कन्फर्म म्हणजे खात्री करण्यासाठी हाच हाच एम पिन आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर बघा अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. तर पेज ओपन झाल्यानंतर हे बघा आपल्याला इथं लॉग इन म्हटलं आहे ना, ह्या लॉग इनला आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण आता आपल्याला पोषण ट्रेकर हे ओपन करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण लॉग इन म्हटल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपलं पुन्हा पेज ओपन होणार आहे. तर पेज ओपन झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला जे ईमेल म्हटले तिथं आपल्याला आपलं मोबाईल नंबर टाकायचं आहे आणि इथं जो आपण पासवर्ड तयार करून घेतलेला आहे तो पासवर्ड आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. इथं साइन इन म्हटलं आहे बघा, तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करून आपलं पोषण ट्रेकर हे ओपन करून घ्यायचं आहे. साइन इन म्हटल्यानंतर बघा अशा प्रकारे आपलं हे लॉग आपलं पोषण ट्रेकर हे ओपन होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपलं पोषण ट्रेकर हे ओपन करून घ्यायचं आहे आणि नव्याने पासवर्ड बनवून घ्यायचा आहे. जर आपल्याला नव्याने पासवर्ड बनवायचा नसेल तर ओ टी पी हा आपला पासवर्ड म्हणून आपण वापरू शकतो किंवा आपण नव्याने देखील पासवर्ड बनवू शकतो. तर जे मी तुम्हाला पोषण ट्रेकर ओपन करण्यासाठी जो या व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केला ते तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर कराल अशी आशा करते. धन्यवाद.